नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, गावाचं नाव आहे अ, चिंचपुरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या ठिकाणी शौर्य ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीचं अ, बायो तीनशे तीन शेतकऱ्यांनी स्प्रेसाठी कपाशी पिकावर वापर केलेला आहे. तर आपण अ, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, दादा अ, नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, बापूराव काशीनाथ पाटील.
अ, गाव?
गाव चिंचपुरा, पाचोरा, जळगाव.
तालुका? जिल्हा? आपला मोबाईल नंबर?
नव्वद बावीस त्रेसष्ट पन्नास ऐंशी.
बरं, तर आपण हे बायो तीनशे तीन तुम्ही कपाशीसाठी वापर केला आहे, तर किती एम एल वापरलं जाता तुम्ही हे?
ते पंचवीस पंचवीस.
बरं, आणि अ, थ्रिप्स, मावा याच्यासाठी काय रिझल्ट आला आपल्याला?
चांगला रिझल्ट आला, एकदम भारी.
बरं, तर तुम्ही वापर करून अ, समाधानी आहात का?
हो हो हो.
आणि इतर शेतकऱ्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांनी की वापर केला?
ते पाय तीनशे तीस वापरायला पाहिजे तीनशे बा.
कोणत्या कंपनीचं? शौर्य ॲग्रो इंडस्ट्रीज.
शो शोरा.